आहोत झटपट अशी शिमला मिरची. तर चला बघूया इसकी एक क्विक रेसिपी. Manisha किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शिमला मिरची. तर त्यासाठी बघा मी शिमला मिरची अशी कापून घेतल्या लांबडी लांबडी अशी. तर बघा गॅसवर ठेवलाय पॅन, गॅस खाली चालू करून घेतलेला आहे, पॅन ठेवलाय. चांगलं तापले तिच्यात वतूया तेल. चांगलं तापले तिच्यात घालूया एक चमचाभर मोहरी. चांगली तडतडा आल्यावर त्यात घालूया जिरं एक चमचाभर, थोडंसं हिंग, कढीपत्ता, कापून घेतलेली शिमला मिरची. आता यात हलवून भाजून घेऊया. अर्धा चमचा हळद, धनिया पावडर, लाल तिखट. आता याला हलवून घेऊया. आता ह्याच्यात 2 चमचा बघा बेसन घेतलंय, ते घालून घेऊया, हलवून घेऊया. मिक्स करून घेतलंय मी. कसं छान लागलंय बघा मिरचीला. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि हलवून घेऊया. गॅस कम करूनच ही भाजी बनवा. आता घालूया तीळ ह्याच्यात. आता हलवून घेऊया तिळाला बी. मिनिटं झाकून शिजवूया. गॅस एकदम कमच ठेवलाय मी. बघा 2 मिनिट झालेला आहे. थोडंसं कोथिंबीर टाकून घेऊया, पुन्हा हलवून घेऊया. बघा मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नव्हता, आपली बी काय चिटकलेलं सुद्धा नाही आपली, बघू शकता. अशी एकदा नक्की मस्त लागते खायला. आणि 1 मिनिट पाय झाकून ठेवूया आपण. 1 मिनिटभर झालेला आहे आणि बघा मिरची आपली कशी मस्त शिजलेली आहे. हलवून घेते आणि एकदा आणि सर्व करते. बघा शिमला मिरची सब्जी बनवून एकदम रेडी आहे आणि किती मस्त झाले बघा. तुम्ही बी नक्की करून बघा ट्राय. आणि व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.